मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिक्षणमंत्री दादा भुसेंना पत्र लिहिले. तीन भाषांच्या सक्तीविरोधात मनसे आक्रमक झाली आहे. दोन भाषा सक्तीचा निर्णय लवकर काढा, अन्यथा मनसे आंदोलन उभं करेल असा सरकार त्याला सरकार जबाबदार असेल असा इशारा राज ठाकरेंनी दिलाय. तीन भाषा सक्तीमध्ये हिंदीची पुस्तकं छापली गेली आहेत, त्याच्यामुळे स्वतःच्याच निर्णयावरून युटर्न सरकार मारणार नाही. मात्र दोन भाषा सक्तीच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही आहे. हिंदी भाषेच्या पुस्तक छपाईला केव्हाच सुरुवात झाली आहे. आता पुस्तकं छापली आहेत, मग पुन्हा आपल्या निर्णयावर घुमजाव करायचं असं करण्याचा सरकारचा डाव तर नाही ना? असं काही नसेल असं मी गृहीत धरतो, पण असं काही झालं तर मनसे जे आंदोलन उभं करेल त्याला सरकार जबाबदार असेल. देशातील अनेक राज्यांनी इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा आणि हिंदीची सक्ती जुगारली. त्या त्या राज्यांची भाषिक अस्मिता त्या इतर राज्यांसारखी तीव्र अस्मिता सरकार पण दाखवेल अशी अपेक्षा. शिक्षण विभागानं इयत्ता पहिलीपासून मराठी आणि इंग्रजी या निर्णयाचा लेखी आदेश लवकरात लवकर जारी करावा. rajthackeray मनसे अध्यक्ष. तर राज ठाकरेंनी शिक्षणमंत्री दादा भुसेंना हे पत्र लिहिलंय.
ठाकरे साहेबांचं पत्र आलेलं आहे, परंतु पाठीमागच्या काळामध्ये हिंदी तिसरी भाषा या संदर्भामध्ये आपल्या सर्वांच्या समोर जे काही मागच्या काळातली घटनाक्रम आहे तो तुमच्या समोर आहे. नंतरच्या काळामध्ये अनिवार्य आणि हिंदी या भाषेला स्थगिती देण्यात आलेली आहे.